जय जय स्वामी समर्थ. ओंकाराचा निनाद व्हावा, अंतःकरणातील क्षोभ शांत व्हावा आणि त्या शांततेतून उमलावा एकच आवाज, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज हे अकाळी प्रकटलेले संत नव्हते, तर ते स्वतः दत्तावतार होते, ज्यांनी जीवन कल्याणासाठी आपले संपूर्ण आयुष्य अर्पण केले. त्यांच्या प्रत्येक शब्दात होते करुणा, ज्ञान आणि जीवनाला देणारी दिशा. आणि हेच खरं सत्य आहे. पहिला भाग, स्वामींची शिकवण, जसं की मीपणा आणि अहंकार यावरती स्वामींचं काय मत आहे हे सर्वांनी नक्की ऐका. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, अवधू, अहंकार हा मनुष्याच्या पतनाचं मूळ आहे. मनुष्य कितीही मोठा झाला तरी तो मी म्हणतो आणि तिथेच त्याची प्रगती थांबते. स्वामींच्या दृष्टीने खरी साधना म्हणजे अहंकाराचे विसर्जन. ते म्हणतात, जेव्हा मीपणा नाहीसा होतो तेव्हा देवत्व प्रकट होतं. म्हणून महाराजांनी सांगितले, भक्ताने नम्रतेने चालावे, प्रत्येकात परमात्म्याचा अंश पाहावा आणि मी नाही स्वामीच सर्व काही हे भाव मनात ठेवावे. श्रद्धा आणि नामस्मरणाचा आधार यावरती स्वामींचं काय मत आहे? स्वामी समर्थांनी नामस्मरणाला सर्वोच्च साधना मानली आहे. ते म्हणाले, नामातच तारण आहे. ज्या ओठांनी श्री स्वामी समर्थ म्हणतात त्यांना दुःखाचा स्पर्शही होत नाही. भक्ती म्हणजे केवळ बाहेर पूजा करणं नाही, तर प्रत्येक क्षणी स्वामींची आठवण ठेवून श्रद्धेच्या शक्तीवर चालणे. स्वामींनी स्पष्ट सांगितलं, जी श्रद्धा न ढळणारी आहे तीच खरी भक्ती. अनेक भक्तांचे अनुभव सांगतात की फक्त श्री स्वामी समर्थ या चार शब्दांनी संकट काळोखासारखं नाहीसं झालं. असा प्रगट दैवी अनुभव म्हणजे स्वामींचे जिवंत अस्तित्व. सद्गुरूचे स्थान आणि शरणागती. स्वामी समर्थ म्हणाले, सद्गुरू हाच साक्षात ईश्वर. जो सद्गुरूला पूर्ण शरण जातो त्याला संसाराच्या आर्ततेतून मुक्ती मिळते. ते शिकवतात की आपल्याला जीवनातील प्रत्येक अनुभवानंतर देखील जी श्रद्धा स्थिर राहिली तर गुरुकृपा निश्चित मिळते. स्वामींनी सांगितलं, गुरुचा मार्ग धरून चालणारा भटकत नाही, तो थेट परब्रह्माला पोहोचतो. कर्म, दया आणि समाधान यावरती स्वामींचे काही खास उपदेश आहेत. स्वामी समर्थांनी उपदेश केला की प्रत्येकाने आपले कर्म प्रामाणिकपणे पार पाडावे. काम कर पण अपेक्षा धरू नकोस, ते म्हणतात. स्वामींच्या दृष्टीने लोकसेवा म्हणजे देवसेवा. दया, करुणा आणि समाधान हीच खरी संपत्ती आहे. त्यांनी सांगितलं, भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, पण भरलेलं मन सर्व प्राणीमात्रावर प्रेम करायला शिकवतो.
संकटातून संतुलन राखा. पाचवा उपदेश आहे, स्वामी समर्थ एकदा म्हणतात, सुखदुःखांना समसमान समज, कारण दोन्ही क्षणभंगुर आहेत. जीवनात संकटे येतात तेव्हा स्वामींचे स्मरण करा. तेच संकटाचे रूपांतर संधीमध्ये. त्यांनी शिकवले की भय, आजार, चिंता यांसाठी भक्ती हीच औषध आहे. जो आपल्या मनात स्वामी आहेत माझ्यासोबत असा दृढ विश्वास ठेवतो त्याचे कोणतेही संकट दूर करू शकते. स्वामी समर्थांचा उपदेश साधा पण गूढ आहे. स्वतःला ओळखा. ते म्हणतात, माणूस बाहेर ईश्वर शोधत आहे, पण परमात्मा त्याच्या आतच आहे. ध्यानधारणेतून, नित्यानंदातून आणि विवेकपूर्ण जीवनातून आत्मा परमात्म्यात विलीन होतो. हेच मोक्षाचं रहस्य स्वामींनी पटवून दिलं की जेव्हा मन, वाणी आणि कर्म एकरूप होतात तेव्हा मुक्ती आपोआप प्राप्त होते. अनेक वेळा स्वामींनी आपल्या भक्तांना त्यांच्या श्रद्धेनुसार कृपा दिली. एखाद्या व्याधीने त्रस्त, एखादा संकटात घेरलेला, पण ज्याने स्वामींना हाक दिली त्याच्या अंतरात शांतता आली. ते भक्त म्हणतात, स्वामी आले माझ्या घरी. त्यावेळी वादळ थांबतं, संकट निवारतं आणि भक्तांच्या हृदयात फक्त एक गजर घुमतो, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बंधूंनो आणि भगिनींनो, स्वामी समर्थांचा उपदेश हा केवळ ऐकण्यासाठीच नाही, तर आचरायला देखील आहे. रोज काही क्षण त्यांच्या स्मरणात व्यतीत करा. त्यांच्या पादुकांना नमस्कार करा आणि मनात एकच प्रार्थना ठेवा, माझ्याकडून चुकू नये, माझ्यात सद्गुरू वचन स्थिर राहो आणि सर्वत्र तुझीच उपस्थिती असो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने प्रत्येकाच्या जीवनात शांती, श्रद्धा आणि आनंद नांदो. अवधूत चिंतन, गुरुवचन आणि भक्तिभाव या क्रियांमध्येच खरी मुक्ती सापडते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.